न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Kapurwadi येथे वृद्ध महिलेचे तोंड दाबून जबरी चोरी करणारे दोन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 8 सप्टेंबर रोजी सरस्वती शिवाजी दुसुंगे, राहणार दुसुंगेमळा, पिंपळगाव उज्जैनी रोड, कापूरवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर या सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास त्यांच्या घराशेजारील मळगंगा देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेल्या असता अनोळखी तीन इसमांनी त्यांचे तोंड दाबून आणि अग्निशस्त्र डोक्यास लावून त्यांच्या गळ्यातील आणि कानातील 2,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जबरीने चोरून नेले. सदर घटनेबाबत भिंगार police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने सोमनाथ घारगे, police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरणकुमार कबाडी, police उपनिरीक्षक दीपक मेढे, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, police अंमलदार विष्णू भागवत, भगवान थोरात, सुनील मालनकर, भगवान धुळे, अर्जुन बडे अशांनी गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन अशा प्रकारे गुन्हा करणाऱ्या आरोपींची माहिती संकलित केली. गुन्ह्यातील आरोपींचे व्यावसायिक कौशल्य आणि गुप्त बातमीदाराच्या आधारे माहिती काढत असताना सदरचा गुन्हा हा विठ्ठल तुपे, राहणार जेऊर हैबती, कुकाणा याने आणि त्याच्या इतर साथीदारांनी केला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार सदर आरोपीचा शोध घेत असताना सदर आरोपी हा त्यांच्या साथीदारासह कुकाणा येथे येणार असल्याची माहिती प्राप्त झाल्याने पथकाने तात्काळ कुकाणा या ठिकाणी सापळा रचून आरोपी विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे वय 24 वर्ष, राहणार जेऊर हैबती, कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, सुदाम विक्रम जाधव वय 29 वर्ष, राहणार सुलतानपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा हा त्यांचा साथीदार फिरोज अजित शेख, राहणार नेवासा फाटा, तालुका नेवासा, फरार याच्यासह केला असल्याचे कळविले. ताब्यातील आरोपींकडे गुन्ह्यातील गेलेला माल आणि हत्याराबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्यातील चोरीचे दागिने कुकाणा येथील सोनारास आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही त्यांच्या मित्राची असल्याचे सांगितल्याने 1,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 70,000 रुपये किमतीची MH 17 DE 7751 क्रमांकाची पल्सर मोटरसायकल असा एकूण 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपी विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे याच्याविरुद्ध यापूर्वी नेवासा police स्टेशन आणि तोफखाना police स्टेशन या ठिकाणी दरोडा, जबरी चोरीचे 2 गुन्हे दाखल असून आरोपी सुदाम विक्रम जाधव याच्याविरुद्ध यापूर्वी पाथर्डी police स्टेशन येथे चोरीचा एक गुन्हा दाखल आहे. ताब्यातील आरोपींना भिंगार police स्टेशन येथे गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास भिंगार कॅम्प police स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.